कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
भाजपा आमदार नितेश राणे ज्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी भाषणे करीत आहेत ते योग्य नाही, असे स्पष्ट मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले आहे आणि मुसलमानांचा विरोध महायुतीला धोकादायक ठरू शकतो अशी भीतीही व्यक्त केली आहे.
जातीविरोधी, तुम्ही सरकारमध्ये आहात, या सगळ्या स्टेटमेंट तुमचेच मित्रपक्ष असतील किंवा तुमच्याच मित्रपक्षाचे आमदार जातीविरोधी वक्तव्य करतायत, त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे? म्हणजे नितेश राणेंचं स्टेटमेंट सध्या खूप चर्चेत आहे. पोलीस नितेश राणेंचं जे स्टेटमेंट आहे
कोणाचे?
जाती जातीमध्ये तेढ निर्माण
जाती जातीमध्ये.
म्हणजे थोडक्यात भाजपचा जो अजेंडा आता हिंदुत्वाचा आहे
करण्याचा प्रयत्न चालू आहे.
मला वाटतं नितेश राणे जे आहेत ते नितेश राणे हे बीजेपीचे प्रवक्ते आहेत, नौजवान आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत आणि आपल्या विरोधकांना चोख उत्तर देणारे असे ते अत्यंत चांगले प्रवक्ते आहेत.
मुस्लिमांच्या विरोधात, तो आपल्याला मान्य आहे का?
समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य आहे. नरेंद्र मोदी यांना जे यश मिळालं ते यश मिळण्यापाठीमागे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास ही एक घोषवाक्य होतं आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांना जवळजवळ 8% मुसलमानांनी 19मध्ये मतदान केल्याची आकडेवारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकदम मुस्लिमांच्या विरुद्ध एक तीव्र अशी भूमिका घेणं हे अत्यंत अयोग्य आहे. आणि नितेश राणे हे एकदम अत्यंत चांगले वक्ते आहे, ते आमदार म्हणून निवडून आलेले आहे आणि नारायण राणे यांनी कधी अशी भूमिका घेतली नाही. नारायण राणे यांनी मुस्लिमांच्या विरोधामध्ये अशी भूमिका कधी घेतली नाही. आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की मुस्लिमांचा विरोध पत्करून आपणाला अपयश पदरामध्ये पाडून घेण्यापेक्षा आपण मुस्लिम तर आपलेच बांधव आहे, ते जे मुस्लिम झालेले आहे, कोकणातले जे मुस्लिम होते ते ब्राह्मण होते, क्षत्रिय होते आणि ते मुसलमान झालेले आहे. बॅरिस्टर रियाज अंतुले हे त्यांचं अब्दुल नाव असलं तरी आडनाव अंतुले आहे. आमचे तर असे अनेक, आमचे हुसेन दलवाई आहे, त्यांचं पहिलं नाव हुसेन आहे पण दुसरे दलवाई आहे. त्यामुळं हे सगळे लोक जे आहेत ते कन्व्हर्टेड मुस्लिम आहे, ते सगळे हिंदू समाजातून कन्व्हर्ट झालेले मुस्लिम आहे, हे बाहेरून आलेले मुस्लिम आहेत असं नाही आहे. त्यामुळं नितेश राणे यांनी थोडं
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र येण्याच्या दृष्टीने वन नेशन वन इलेक्शन हा निर्णय योग्य असल्याचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
वन इलेक्शन जो आता केंद्रीय मंत्रिमंडळ आहे त्याच्याबद्दल आपली भूमिका?
आता वन नेशन वन इलेक्शन जे आहे ते संविधान बनवलं त्यावेळेला इलेक्शन घेताना विधानसभा आणि लोकसभा या निवडणुका एकाच वेळेला घ्याव्यात अशाच पद्धतीची सिस्टीम होती आणि पहिल्या ज्या 3-4 निवडणुका आहेत त्या एकत्रित झालेल्या आहेत. 52ची, 57ची, 62ची, नंतर 67ची, 72ची अशा 5-6 निवडणुका ज्या आहेत एकत्र झालेल्या आहेत. पण नंतर काही सरकार बरखास्त करण्यात आली, काही सरकार ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्यामुळं अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा आणि अनेक सरकार पडली आणि त्यामुळं पुन्हा इलेक्शन घ्यावी लागली. तर जसं बिहारमध्ये मध्यंतरी झालं होतं की लालू आणि पासवान एकत्र होते मागे आणि मुख्यमंत्री कोणाचा करायचा याच्यामध्ये त्या दोघांमध्ये वाद झाला आणि त्यामध्ये रामविलास पासवान यांचं म्हणणं होतं मुस्लिम मुख्यमंत्री करा. त्या वादामध्ये मला वाटतं पुन्हा निवडणूक आल्या आणि अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी असा बदल झालेला आहे. नरेंद्र मोदी यांचं एक म्हणणं असं आहे की आपल्याला जर पैसा वाचवायचा असेल आणि तो पैसा देशाच्या डेव्हलपमेंटला खर्च करायचा असेल तर एकाच वेळेला इलेक्शन झाले तर लोकांचा त्रासही वाचेल आणि पैसाही आपल्याला तो कमी पडेल, म्हणजे आपल्या देशाच्या विकासाला पैसा वापरता येईल. म्हणून वन नेशन वन इलेक्शनसाठी आदरणीय रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने पॉझिटिव्ह आता रिपोर्ट दिलेला आहे आणि वन नेशन वन इलेक्शनमुळे देशाचा फायदा होणार आहे, लोकांचा वेळ वाचणार आहे आणि म्हणून माझ्या पक्षाचा वन नेशन वन इलेक्शनला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि विरोधी पक्षांना माझं नम्र आव्हान आहे की हे काय हुकुमशाही आणण्याचा विषय अजिबात नाही आहे. देशाला गती विकासाची देण्याचा हा विषय आहे. म्हणून वन नेशन वन इलेक्शनला माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि ज्या पद्धतीनं महिला आरक्षण बिल एक मताने संमत झालं त्याप्रमाणे हे बिल पास व्हावं आणि 2029च्या ज्या निवडणुका होतील त्यावेळेला सर्व लोकसभा आणि विधानसभा एकत्रित निवडणुका होतील. अशा पद्धतीचं बिल हे विंटर सेशनमध्ये नोव्हेंबरच्या पार्लमेंटमध्ये येणार आहे. एवढ्याला सगळ्या पक्षांनी पाठिंबा देऊन हे बिल एक मताने पास करावं अशी विनंती आमची सगळ्या विरोधी पक्षांना आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आरपीआय पक्षाला 18 जागा मिळाव्यात म्हणून मागणी करण्यात आली आहे, असे सामाजिक न्याय विभागाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले रत्नागिरी येथे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
यादी जी आहे ती आम्ही 23 तारखेला आमचं एक डेप्युटेशन भेटणार आहे चंद्रशेखर बावनकुळेंना. त्याच्यामध्ये एक आम्ही 17-18 जागा 18 मागितलेल्या आहेत, 18 जागा. त्याच्यामधल्या 10-12 जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आमचं शिष्टमंडळ
पण त्या कोणकोणत्या जागा असतात,
त्या जागाची यादी आहे, यादी आता
कोणकोणत्या साधारण असं सांगा.
एक दोन चार मतदारसंघ सांगा.
जागांची 18ची यादी आहे, 18.
आठवले साहेब,
मतदारसंघ सांगा कोणकोणते असतो,
आठवले साहेब, तुम्ही असं म्हण
आता सांगत नाही म्हणतात
कोणकोणत्या मतदारसंघावर तुम्ही साधारण दावा केलाय?
की दावा केला आहे तुम्ही मतदारसंघात.
कोणत्या मतदारसंघावरती तुम्ही दावा केला प्रामुख्याने?
यादी नाही, यादी आम्ही ती दिल्यानंतर ते
तर त्या यादीतले काहीतरी नाव तुमच्या ध्यानात असतील ना?
काही नावं सांगा ना, ज्या 10-12 जागावर तुम्ही दावा केलाय त्या जागांवर तुम्ही दावा करता, ह्या बाबा जागांवर आम्ही दावा करतोय.
10-12पैकी दोन तरी नावं असतील ना तुमच्या डोक्यात?
जागा तर आहे त्याची आमची विदर्भामधली उमरेड जागा आहे नागपूरची, त्यानंतर उमरखेड नावाची एक जागा या यवतमाळ जिल्ह्यामधली आहे, त्यानंतर आपली धारावी जागा मुंबईमधली आहे, धारावी
कोकणात का कुठे मागणार?
कोकणात मागताय तुम्ही.
आहे मुंबईमधली, मालाड आहे, चेंबूर आहे. त्यानंतर कोकणामध्ये कुठली एखादी जागा द्यायची, त्या 3-4 जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, त्याच्यामधली कुठली जागा मिळायची एखादी विचार करावा. त्याच्यामध्ये कल्याण पूर्वीची एक, कल्याण पश्चिम एक जागा आहे आणि त्यामध्ये अंबरनाथ एक रिझर्व जागा आहे. अशा जागांची यादी मराठवाड्यामधली औरंगाबाद पश्चिम एक जागा आहे, नांदेडमधली देगलूर आहे, विदर्भामधली वाशिम जिल्ह्यामधली वाशिम एक जागा रिझर्व आहे. अशा जागा टेंटेटिव्हली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 18 जागांची यादी आम्ही देतो, त्यातल्या एक 10-12 जागा मिळावं अशी अपेक्षा आहे.
आठवले साहेब.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.